श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये गुरुचरित्र पारायणाचे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात दत्तात्रयांचा तिसरा चौथा अवतार असं गणलं जातं. कारण स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये गुरु शिष्य परंपरा आहे आणि दत्तगुरु चरित्रामध्ये आपण जर पाहिलं तर गुरुचरित्राचा दुसरा जो अध्याय आहे तर तो गुरु शिष्याचं नातं किंवा कसं केलं पाहिजे, शिष्यांचे वर्तन कसं असावं, संदीपने काय केलं आपल्या गुरुसाठी, तर हे आपल्याला पाहावयास मिळेल. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुचरित्र सप्ताहाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर येत्या 9 डिसेंबरपासून तर 15 डिसेंबरपर्यंत गुरुचरित्र सप्ताह सुरू होत आहे. गुरुचरित्र सप्ताहाच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या शंका कुशंका किंवा गुरुचरित्र पारायणाला बसताना बऱ्याच शंका कुशंका भीती निर्माण केलेली असते. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ सविस्तर गुरुचरित्र वाचणाऱ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कशाप्रकारे वाचन केलं पाहिजे, तर त्यासाठी ही माहिती. गुरुचरित्र वाचणाऱ्यांचं अंतःकरण शुद्ध असणं गरजेचं आहे. आदल्या दिवशी एक गाई आणि 4 कुत्र्यांना चपातीच्या गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालणं गरजेचं आहे. कारण दत्त महाराज आणि 4 कुत्रे, दत्त महाराजांजवळ एक गाई आणि 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आणि कामधेनू असे आपल्याला फोटोमध्ये पाहावयास मिळते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे उठून आपण जिथे वाचन करायचं आहे तिथली जागा सुशोभित स्वच्छ करून तिथे चौरंग किंवा पाट बांधून त्यावर कापडावर पोथी ठेवणे गरजेचे आहे. आपण बसायला बसकर घेणे गरजेचे आहे. सातही दिवस आपण एकच बसर असावा, पोथीची जागा हलता कामा नये. कुठल्याही परिस्थितीमध्ये वाचणाऱ्यांनी परान्न शक्यतो घेऊ नये. 7 दिवस ब्रह्मचर्याचे पालन करावे तितकेच गरजेचे आहे. भूमिशयन करावे. जरुरी नाही की चटईवरच झोपावे. जाड प्रकारचं कुठलंही अंथरूण जे आपण एरवी झोपण्यासाठी वापरत नाही ते वापरणे गरजेचे आहे. अंथरूण आणि पांघरूण शक्यतो पारायणासाठी वेगळेच असावे. त्यानंतर चामड्याची चप्पल कुठल्याही परिस्थितीमध्ये 7 दिवस घालायचे नाही. रबराचे जोडेच शक्यतो वापरावे. गुरुचरित्र वाचन काळामध्ये जर सुतक पडलं किंवा विटाळ पडलं तर कुठल्याही परिस्थितीमध्ये गुरुचरित्र ग्रंथ अर्धा ठेवायचा नसतो.
कारण त्याचं पुण्य आपल्याला जे फलश्रुती इच्छित मिळत नाही तर कोणाकडून, ब्राह्मणांकडून किंवा इतर कोणाकडून आपल्याला ते वाचन करून घेणं गरजेचं आहे. आणि गुरूचरित्र पारायण काळामध्ये शक्यतो बाहेर जाणं टाळावं, बाहेर खाणं टाळावं आणि अगदीच जर आणीबाणीच्या वेळेस बाहेर जाण्याची वेळ आली तर आपलं वाचन पूर्ण करून जावं आणि मुक्कामाची वेळ आली तर दुसऱ्या दिवशीच वाचन कोणीतरी करणं तितकंच गरजेचं आहे. परान्न म्हणजेच आपण ज्या ठिकाणी आपण फक्त घरातलंच खायचं आणि चुकून जर आपले नातेवाईक इकडे तिकडे खाण्यात आलं तर मग थोडे फार पैसे दिले म्हणजेच ते अन्न आपलं होईल. आणि शक्यतो परनिंदा किंवा आपल्या वाचेमधून वाईट साईट बोललं गेलं नाही पाहिजे. त्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ शक्य झाल्यास श्री स्वामी समर्थ महाराजांची, गुरुदत्ताची आरती करणं गरजेचं आहे. पारायणाच्या दिवशी सातव्या दिवशी दत्त जयंती आहे. 15 तारखेला तर दत्त जयंतीचा संपूर्ण दिवसभर उपवास करावा. एकादशीच्या उपवासाप्रमाणे तो उपवास 16 तारखेला आपल्याला सोडायचा आहे. 16 तारखेला आपल्याला पारायणाची सांगता आहे. सांगता सकाळी 10:30च्या आरतीच्या वेळेस करणे गरजेचं आहे. तर 10:30च्या आरतीच्या आतच 10:30 वाजेपर्यंत आपल्याला स्वयंपाक रेडी असणं गरजेचं आहे. स्वयंपाक कुठलाही करा, अगदी चपाती खीरही दत्त महाराजांना चालते. घेवड्याची भाजी दत्त महाराजांना खूप आवडते. पुरणपोळीचाही नैवेद्य चालतो आणि ब्राह्मण, सुवासिनी किंवा एक सज्जन जोडपं त्या दिवशी जेवू गरजेचे आहे. आणि जर मिळत नसेल तर कोरडा शब्दा ब्राह्मण, सुवासिनी किंवा दाम्पत्याला दिलास अतिउत्तम. आणि सांगता झाल्यानंतर पोथी हलवण्यास हरकत नाही. आणि सगळ्यात पहिलं पारायण सुरू करण्याच्या आधी जर जवळपास सेवा केंद्र असेल, मठ असेल तर तिथे नारळ, खडीसाखर ठेवून आपण ज्या कामासाठी गुरुचरित्र करतो तर ती विनंती करून आमचं पारायण योग्य 7 दिवसांमध्ये योग्य प्रकारे करून घ्या, आमचा योगक्षम वाढवा, अशा प्रकारे आपण स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आपण पारायण झाल्यानंतर पोथी ठेवून दिल्यानंतर आपण सर्व प्रकारचे अन्न खाऊ शकतो, पण दरम्यानच्या काळामध्ये कडधान्य खायचं नाही, आपल्याला वरण भात खायचं नाही आणि गव्हाची चपाती 7ही दिवस खायचं नाही. कारण आपल्याला जर ॲसिडिटी झाली तर त्रास झाला तर बसताना आपल्याला त्रास होतो. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36, 37, 38, सहाव्या दिवशी 39 ते 43, सातव्या दिवशी 44 ते 52 वाचून 53वा अध्याय म्हणजेच गुरुचरित्र अवतरणिका आपल्याला वाचायची आहे. आणि शक्यतो सामुदायिक ठिकाणी पारायणाला बसलं तर चांगलंच आहे. घरातलं पुण्य एक पट, नदीच्या ठिकाणी 10 पट आणि जिथे दत्तात्रय महाराजांचा वास असतो किंवा स्वामी समर्थ सेवा केंद्र तिथे केलेलं 100 पटीने पुण्य असतं. पण अगदीच जर आपल्या वेळेनुसार जमत नसेल तर घरी पण वाचलं तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही. वेळोवेळी गोमूत्र शिंपडणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त ठिकाणी शिवताशिवत होऊ देऊ नये. तितकंच पावित्र्य राखणेही तितकंच गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.